नमस्कार मंडळी, सगळ्यांना माझा जय भीम. तर आज आपण साजरी करत आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. त्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी आपल्या समाजाला एक नवी दिशा दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या शिक्षण, समता आणि बंधुत्वाच्या मूल्यांना उजाळा देऊन आपण दिवशी त्यांना अभिवादन करूया. तर आम्ही ही जयंती कशी साजरी करतो बघूया.
जयंतीची सुरुवात ही खरं तर तेरा तारखेच्या रात्री बारा वाजल्यापासूनच सुरू होते. ती म्हणजे अगदी फटाके वाजवूनच ही सुरुवात केली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी दारासमोर रांगोळी काढली जाते. दाराला तोरण लावून घरामध्ये सगळ्या फॅमिली सहित बुद्धवंदना घेतली जाते. बुद्धवंदना झाल्यानंतर घरामध्ये एक विशेष मेनू ठरवला जातो आणि पुरणपोळीसारखा दुसरा अजून कुठला मेनू असणार. दुपारचं जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालोय पिंपरीकडे. पीसीएमसी मधील सगळ्यात मोठी जयंती म्हणजे ही पिंपरीमधली जयंती. तिथे सगळे भीम सैनिक येऊन दर्शन घेतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नेत्रचिकित्सा, रक्तदान शिबिर असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आणि दुसरीकडे समाज प्रबोधनाचे काम देखील केले जाते. गाण्यांचे कार्यक्रम असतात आणि हे सगळे कार्यक्रम अकरा तारखेपासून ते सोळा सतरा तारखेपर्यंत चालू असतात. ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील कशी उजाळून निघाली बघा. इथे मिरवणूक सुद्धा काढली जाते आणि त्यामागेच इथे देखावा देखील दाखवला जातो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे अन्नदान देखील केलं जातं. तर कशी वाटली आमची Bhim jayanti? तुमच्या एरियामध्ये तुम्ही कशी साजरी करता Bhim jayanti? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.